नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज तुमच्यासाठी एक मोठी आनंदाची बातमी आहे. अनेक दिवसांपासून तुम्ही ज्याची आतुरतेने वाट पाहत होता तो क्षण अखेर आला आहे. तुमच्या पीक विम्याचे पैसे थेट तुमच्या बँक खात्यात जमा होऊ लागले आहेत. मुख्यमंत्री आणि कृषी मंत्र्यांनी याबद्दल अतिशय स्पष्ट आदेश दिले आहेत. आता दुसऱ्या टप्प्यातील वितरण सुरू झालं आहे आणि याचा थेट फायदा हजारो शेतकऱ्यांना होणार असून तुमच्या मेहनतीला थोडासा आधार मिळणार आहे. या व्हिडिओत आपण सविस्तरपणे माहिती घेऊ की कोणत्या कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होत आहेत, कोणत्या बँकांमधून ही रक्कम पाठवली जाणार आहे आणि अजूनही ज्यांच्या खात्यात पैसे आले नाहीत त्यांनी कोणती पावलं उचलायची आहेत, त्यांनी कोणते कामं करायचे आहेत. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला स्पष्टपणे कळेल की तुम्हाला कोणता फायदा होतोय आणि जर अजून पैसे आले नसतील तर त्यासाठी काय करायला हवं. त्यामुळे शेवटपर्यंत लक्षपूर्वक पहा, नक्की पहा. तुमच्यासाठी खूप मोठी आनंदाची बातमी आहे. बराच काळ वाट पाहिल्यानंतर अखेर पीक विम्याचा दुसऱ्या टप्प्याची सुरुवात झालेली आहे. पंचवीस ऑगस्ट म्हणजे आजपासून म्हणजे सोमवारपासून या टप्प्याला अधिकृतपणे सुरुवात झाली आहे. पहिल्या टप्प्यात अनेक शेतकऱ्यांच्या खात्यात विम्याची रक्कम जमा झाली होती, पण अजूनही हजारो शेतकऱ्यांना पैशाची प्रतीक्षा होती. अनेक लोक वाट पाहत होते. अनेकांनी वारंवार बँकेत जाऊन चौकशा केल्या, अपडेट जाणून घ्यायचा प्रयत्न केला, पण खात्यात काही पैसे आले नाही. आता मात्र ही प्रतीक्षा पूर्णपणे संपली आहे आणि आनंदाचा दिवस निघाला आहे. दुसऱ्या टप्प्यात उर्वरित शेतकऱ्यांच्या खात्यातही पैसे जमा होणार आहेत. म्हणजेच ज्यांना पहिल्या टप्प्यात लाभ मिळाला नव्हता, ज्यांना पैसे मिळाले नव्हते, त्यांना आता थेट त्यांच्या बँक खात्यात विम्याच्या दुसऱ्या टप्प्याची रक्कम आणि पहिल्या टप्प्याची रक्कम भेटणार आहे. हा निर्णय शेतकऱ्यांसाठी अतिशय दिलासा देणार आहे. अनेक जणांच्या मनात प्रश्न होता की पीक विम्याचे पैसे इतके उशिरा काय येत आहेत, तर त्यामागचं नेमकं कारण काय आहे हेच समजत नव्हतं बहुतेक शेतकऱ्यांना. आता त्यामुळे शेतकरी बांधवांनो, एकोणावीस आणि वीस ऑगस्ट रोजी काय झालं की राज्यात निसर्ग कोपला, म्हणजे भरपूर पाऊस झाला. अनेक भागांमध्ये अतिवृष्टी झाली. काही ठिकाणी ढग अक्षरशः फुटून खाली पडली. परिस्थिती अतिशय बिकट झाली. पावसाचे पाणी शेतात साचलं, नद्या नाले तुडुंब भरले आणि काही गावांमध्ये तर पाण्याचा प्रचंड ओघ घर शेत वाहत घेऊन गेला. या आपत्तीमुळे सोयाबीन, कापूस, मक्का, बाजरी, भात यासारख्या उभ्या पिकांना सुद्धा याने आडवं केलं. काही ठिकाणी भरपूर पीक आलं होतं, पण सगळं काही आडवं झालं, तर काही शेतातली पिकं पाण्याखाली गेली. शेतकऱ्यांची महिनोन महिन्याची मेहनत अक्षरशः काही तासात वाया गेली. अशा वेळी कृषी विभागासाठी सर्वात मोठं आव्हान म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याच्या नुकसानीची योग्य नोंद घेणं. यालाच आपण पंचनामा म्हणतो, जो आपल्या सगळ्यांनाच माहित आहे. त्यामुळे कृषी अधिकारी, तलाठी, मंडळ अधिकारी आणि इतर कर्मचारी गावोगावी फिरायला लागले, शेतात जाऊन नुकसानीचा पंचनामा करायला लागले. आता हे तपासण्यात पूर्णपणे व्यस्त होते. तपासणी पूर्णपणे चालू होती. हे काम प्रचंड वेळ खाऊ आणि जबाबदारीचं असतं, पण तितकंच डोकेदुखीचंही असतं. याला प्रचंड वेळ लागतो, कारण प्रत्येक शेतकऱ्याच्या हक्काचा मोबदला पंचनामावर अवलंबून असतो. जर पंचनामा चुकला तर सगळंच चुकतं. म्हणूनच विमा रकमेच्या वितरणात थोडासा उशीर झालेला दिसतोय आपल्याला. पण हा उशीर शेतकऱ्यांच्या फायद्याचाच आहे. लक्ष द्या, शेतकऱ्यांना यामुळे फायदाच झालाय, कारण नुकसानाचं अचूक मूल्यमापन होणं गरजेचं असतं आणि तेच नेमकं यामुळे साध्य झालं आहे. आता मात्र पंचनाम्याचं काम पूर्णपणे संपलेलं आहे. त्यामुळे सरकारकडून विम्याची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. म्हणजेच उशिरा का होईना पण शेतकरी बांधवांना त्यांच्या हक्काचा विमा आता तात्काळ मिळणार आहे. यामुळे पीक विम्याच्या रकमेच्या वितरणात थोडासा उशीर झाला, पण हा उशीर शेतकऱ्यांच्या हितासाठीच होता, कारण प्रत्येकाचं नुकसान योग्य प्रकारे नोंदवून त्यावरूनच विम्याची रक्कम ठरवली गेली. आता सगळ्यांच्या मनातला मोठा प्रश्न म्हणजे या दुसऱ्या टप्प्यात नक्की कोणते जिल्हे लाभार्थी ठरणार आहेत आणि किती शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. आता आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. यावेळी तब्बल तेरा जिल्ह्यातील सुमारे पंचवीस लाख शेतकऱ्यांना पीक विम्याचा थेट लाभ मिळणार आहे. लातूर, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, परभणी, जालना, सोलापूर, सातारा, कोल्हापूर, सांगली, कोकणपट्टीचा रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या दुसऱ्या टप्प्यात एकूण तीन हजार आठशे कोटी रुपयांची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केली जाणार आहे. म्हणजे सरासरी प्रत्येक शेतकऱ्याला त्यांच्या झालेल्या नुकसानीनुसार काही हजारांपासून ते काही लाखांपर्यंत भरपाई मिळणार आहे. पहिल्या टप्प्यात सुमारे पंधरा लाख शेतकऱ्यांना दोन हजार पाचशे कोटी रुपयांचा दिलासा मिळाला होता, पण अजूनही बऱ्याच जणांना वाट पाहावी लागत होती. आता या दुसऱ्या टप्प्यात या उर्वरित शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट पीक विम्याची रक्कम जमा होणार आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर या तेरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता थांबावं लागणार नाही, वाट पाहावी लागणार नाही. त्यांच्या मेहनतीचा आणि हक्काचा विमा थेट त्यांच्या बँक खात्यापर्यंत पोहोचणार आहे आणि या निर्णयामुळे हजारो शेतकरी कुटुंबांना मोठा दिलासा मिळणार आहे. नुकत्याच झालेल्या पावसामुळे आणि नैसर्गिक आपत्तीमुळे पिकांचं प्रचंड मोठं नुकसान झालं होतं. या पार्श्वभूमीवर विम्याची रक्कम खात्यावर जमा होणं हे शेतकऱ्यांसाठी मोठं समाधानकारक पाऊल आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, हे पैसे नक्की कोणत्या बँकेमधून तुमच्या खात्यात पडणार आहेत आणि किती रक्कम पडणार आहे हे सुद्धा आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. तर सरकारने यासाठी तब्बल बारा बँकांची निवड केली आहे. आता या बारा बँकांमध्ये सगळ्यात आधी येते S B I, State Bank of India, नंतर आहे बँक ऑफ महाराष्ट्र, आपल्या सगळ्यांची लाडकी बँक, बँक ऑफ इंडिया, त्याच्यानंतर आहे Canara bank, Indian bank, Indian Overseas bank, त्याच्यानंतर आहे प्रायव्हेट बँकमध्ये आहे Axis bank, H D F C bank, Yes bank, Kotak Mahindra bank. आता गव्हर्नमेंट बँकमध्ये आहे पंजाब नॅशनल बँक आणि त्याच्यानंतर अतिशय महत्त्वाची बँक म्हणजे पोस्ट ऑफिस बँक, पोस्ट ऑफिसची स्वतःची बँक.
या सगळ्या बँकांचा याच्यात समावेश करण्यात आलेला आहे. या बँकांमार्फत राज्यभरातील लाखो शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट विमा जमा होणार आहे. दुसऱ्या टप्प्यात साधारण तीन हजार आठशे कोटी रुपयांची मदत वितरित होणार आहे. सरासरी प्रति जिल्हा काहीशे कोटी रुपयांची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात पोहोचणार आहे. एस बी आय आणि बँक ऑफ महाराष्ट्र या दोन मोठ्या बँकात सर्वाधिक शेतकऱ्यांची खाती असल्यामुळे त्यांच्या मार्फत जवळपास दीड हजार कोटी रुपयांची रक्कम वितरित होणार आहे. H D F C, Axis आणि कॅनरा बँक आणि बँक ऑफ इंडिया या बँकातून मिळून जवळपास एक हजार कोटी रुपयांचा विमा सोडला जाणार आहे. तर उर्वरित ज्या बँका आहेत त्याच्यामध्ये आहेत Yes Bank, Kotak Mahindra Bank, Punjab National Bank, Indian Bank, त्याच्यानंतर आहे इंडियन ओव्हरसीज बँक आणि त्याच्यानंतर आहे पोस्ट ऑफिस बँक. यांच्या मार्फत एकूण साधारण एक हजार तीनशे कोटी रुपयांची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर सोडली जाणार आहे. म्हणजेच तुमचं खातं या बारा बँकांपैकी कोणत्याही एका बँकेत असेल तर नक्कीच तुम्हाला विम्याची रक्कम मिळणार आहे, अशी हमी सरकारने दिली आहे. म्हणजेच तुमचे खाते या कोणत्याही एका बँकेत असेल तर कोणतीही काळजी करण्याचं कारण नाही. पीक विम्याची रक्कम थेट तुमच्या खात्यात जमा होणार आहे. पहिल्या टप्प्यात काही शेतकऱ्यांना पैसे आले होते, तर आता उर्वरित शेतकऱ्यांनाही त्यांचा विमा मिळणार आहे. माझ्या खात्यात अजून पैसे का आले नाही तर त्यामागे काही ठराविक कारणं सुद्धा असू शकतात, ती लक्षात घेणं सुद्धा महत्त्वाचं आहे. सगळ्यात पहिली गोष्ट, अनेक शेतकऱ्यांच्या बँक खात्यांमध्ये चुकीचे I F S C code देण्यात आले होते, त्यांची नोंदणी झाली होती, त्यामुळे पैसे पाठवले गेले तरी ते खात्यात पोहोचलेच नाही. दुसरं म्हणजे डीबीटीची प्रक्रिया ही बरीचशी संथ असते, यामुळे थेट तुमच्या खात्यात सरकारचा पैसा जमा होतो, पण याला थोडा टाइम लागतो. तिसरं कारण म्हणजे काही बँकांमध्ये वेळोवेळी टेक्निकल प्रॉब्लेम येत होते, तांत्रिक अडचणी येत होत्या. या तिन्ही कारणांमुळे काहींच्या खात्यात अजून पैसा आलाच नाही. म्हणूनच तुम्ही सगळ्यात आधी तुमचं बँक खातं आणि I F S C code नीट तपासा. जर सगळं बरोबर असूनही पैसे आले नसतील तर मात्र काळजी करू नका. अशा वेळी थेट तालुका कृषी कार्यालय किंवा जिल्हा कृषी कार्यालयात जाऊन तिथं चौकशी करा. तिथून तुम्हाला एकदम ॲक्युरेट माहिती मिळेल आणि तुमची समस्या लगेच सुटेल. थोडक्यात जर सांगायचं झालं तर पैसे खात्यात यायलाच हवेत, फक्त थोडा उशीर होतोय. त्यामुळे घाबरून न जाता योग्य माहिती घेणं, वेळोवेळी तपासणं खूप महत्त्वाचं आहे. कृषी विभागाच्या प्राथमिक आकडेवारीप्रमाणे आतापर्यंत सुमारे अठरा जिल्ह्यातील पंचेचाळीस लाख हेक्टर क्षेत्र पावसामुळे बाधित झालेलं असून जवळपास तीस लाख शेतकरी थेट नुकसानग्रस्त झाले आहेत. या नुकसानाचं अंदाजित मूल्य सात हजार पाचशे कोटी रुपये इतकं आहे. या पार्श्वभूमीवर सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. थेट आदेश देण्यात आले आहेत की शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीची शंभर टक्के भरपाई दिली जाणार आहे. म्हणजेच ज्यांच्या पिकांचं नुकसान झालं आहे त्यांना विम्याच्या माध्यमातून त्यांच्या हक्काचा मोबदला मिळणार आहे. आता उदाहरण जर घ्यायचं झालं तर यवतमाळ, अमरावती आणि वाशिम या जिल्ह्यांमध्ये सर्वाधिक कापूस होतो. तिथं कापूस आडवा झाला असून जवळपास बाराशे कोटींचं नुकसान झालं आहे. लातूर, बीड आणि उस्मानाबाद हे मराठवाड्यातल्या जिल्ह्यांमध्ये सोयाबीनचं मोठं पीक घेतलं जातं, तिथे साडे नऊशे कोटी रुपयांचा तोटा झाला आहे. तर सातारा, कोल्हापूर, सांगली पश्चिम महाराष्ट्रातील जिल्हे या ठिकाणी बाजरी आणि भात भरपूर घेतला जातो, तिथे आठशे कोटी रुपयांचं नुकसान झालं आहे. पंचनाम्याचं काम वेगाने सुरू असून हे पूर्ण होताच नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट विम्याची रक्कम जमा केली जाईल. हे केवळ सरकारचं वचनच नाही, तर प्रत्यक्षात प्रत्येक शेतकऱ्याला त्यांच्या मेहनतीचा मोबदला आणि झालेल्या नुकसानीची योग्य भरपाई मिळणार आहे. सध्या पंचनाम्याचं काम जवळपास पूर्ण झालेलं असून हे काम पूर्ण होताच नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट विम्याची रक्कम जमा केली जाणार आहे. यामध्ये एक अजून दिलासा देणारी बातमी आहे. केवळ या वर्षाचेच नाही तर बावीस, तेवीस आणि दोन हजार चोवीस या तीन वर्षात अडकलेले पीक विमे देखील केंद्र सरकारने मंजूर केले आहे. म्हणजे जे विमे थकले होते, जे अडकून पडले होते ते आता सोडण्यात येत आहे. मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट सांगितलं आहे की एकही शेतकरी वंचित राहणार नाही, कोणाचंही नाव सुटणार नाही आणि प्रत्येकाला त्याच्या हक्काचा विमा मिळणारच आहे. यामुळे आता टप्प्याटप्प्याने सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम जमा होणार आहे. काहींना लगेच पैसे मिळतील तर काहींना थोडा वेळ लागू शकतो, पण शेवटी प्रत्येकाला त्याच्या हक्काचा लाभ भेटणार आहे याची खात्री सरकारने दिलेली असून अनेक वर्षांपासून थकीत विमा रकमेची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. आतापर्यंत अडकलेली रक्कमही आता सोडली जात असल्याने शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर पुन्हा हसू दिसणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाची माहिती जाणून घेऊया. सोमवारी दुसऱ्या टप्प्याचं विमा वितरण सुरू होणार आहे आणि त्याच्यानंतर लगेचच मंगळवारी लगेचच दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या तिसऱ्या टप्प्याला सुरुवात होणार आहे. यामुळे हळूहळू राज्यातील सर्व जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना पैसे दिले जाणार आहेत. पहिल्या टप्प्यात काहींना दिलासा मिळाला होता, आता दुसऱ्या आणि तिसऱ्या टप्पा सुरू झाल्याने उर्वरित शेतकऱ्यांच्या खात्यावरही विम्याची रक्कम जमा होईल. म्हणूनच आता काळजी करण्याचं कोणतंच कारण नाही. सरकारने स्पष्टपणे आश्वासन दिलंय की प्रत्येक पात्र शेतकऱ्याला त्याचा विमा नक्कीच भेटेल, फक्त थोडा वेळ लागू शकतो, पण कुणीही वंचित राहणार नाही. अजूनही तुमच्या खात्यात विम्याची रक्कम आली नसेल तर तुम्ही जवळच्या तालुका किंवा कृषी कार्यालयात जाऊन विचारपूस करा, तिथून तुम्हाला अचूक माहिती मिळेल आणि तुमची समस्या सोडवल्या जाईल. ही माहिती फक्त तुमच्यापुरती मर्यादित न ठेवता शेजारच्या ओळखीच्या आणि गावातील इतर शेतकऱ्यांपर्यंतही पोहोचवा, कारण अजून बरेच शेतकरी आहेत ज्यांना याबद्दल कोणतीही माहिती नाही. तुमच्या एका शेअरमुळे त्यांनाही दिलासा मिळू शकतो. चला तर मग आत्तासाठी इतकीच माहिती तुम्हाला खूप महत्त्वाची आहे. लवकरच पुढच्या व्हिडिओत आपण पुन्हा भेटू आणि शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या अशाच ताज्या अपडेट्सवर आपण नक्की बोलू. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, महत्त्वाची माहिती तुम्हाला या व्हिडिओमधून भेटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलला नवीन असाल, चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट केली असेल, भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.